एक बाईना दीड दोन वर्षांना पोरग होतं, समोरला वट्टावर टुपू टुपू चाली गे, शी करायला बशी गे. आता घरने मालकीन ती बहीण दक माय म्हणे एवढचं पोरग आहे त्याला काय उठाडू म्हणे, यान शी वहिनी का त्यान माईल भरायला बलायली सो म्हणे. आता आई बहीण घरमा काम आवरायला चालणे गे तो पण काढलेत, कारण कीर्तनाचा टायमिंग होता नऊ ते अकरा, बरोबर आहे ना? नऊ ते अकरा. मी दहा मिनटं लेट झालेलो आहे, तोही टाईम भरून काढलेला आहे, सव्वा अकरा झालेत. आता सांगा काय करायचं? हा <laughs> काय करू तुम्ही सांगा. चाल देऊ असं? बर, काय अडचण नाही. तुम्ही सांगशात दहा मिनटं आखू बोलसू, पण मला तुम्हाला एक प्रश्न विचारणा आहे. आप्पासाहेब, आपलं जर कांदा खांडाना शे, कांदा खांडाना शे आणि समजा पाच पन्नास वापर राहायचा शेवा आणि मजूर सुटाना टाईम होई जायचे, काय करतास तुम्ही? काय सांगतास तुम्ही? जे होईन ते देवाय जाईन तिथलं वो वाढ्या. आणि ते बी सांगतेस ना, देवाले बी आपला हात झाडाजे ना. कुठे येतास आपला कीर्तन सेवा लिहिणारा दादाश्री कुठे आहेत? नानाश्री आहेत का? वा वा, बापूसाहेब, नानाश्री आणि बापूसाहेब दोन्ही जण चांगला दिखी राहणार बरं, म्हणजे आपलं काम होई जाई बुवा असं. काय नाही असं समजेल ना. समजा बावीसशे रुपये क्विंटल जायले दोनच हजार दराना ना, काय नाही टेन्शन घेऊ नका. तुम्ही म्हणसान दहा मिनटं तर मी दहा मिनटं बोलणारच आहे, फक्त तुम्ही जागा सोडू नका. आणि इथली खात्री की तुमले बिलकुल बोर होते आणि आणि मला माहिती आहे तुम्ही कसान करता बसेल असं, कारण ही ज्ञान मला निरोपात आहे. काय सांगोय बरं या दादा त्याशने मला, हा काय सांगोय बरं याशने तुमना मते? रडा ना, लोके रडणारले उगं करतस, आम्हाला चांगला पोऱ्याला रडाय राहणार, काय हरकत नाही. पण आता सगळ्यांनी काय करायचंय, सगळ्यांनी हातानं टाळी मुखाने नामचिंतन करायचंय. समध्यांनी ज्यासले हात होतील त्यासने हात वर करा, ज्यासले हात आहेत त्यासने हात वर करा, ज्यासनी वर करत नाही मी समजेली सुदेवनी देल नसतीन भाऊ. हा, आणि हात सरळ करा, असा म्हैस ना शिंगडांगत वाकडा तिकडा नाही करा, सरळ हात अंगा असं करा सरळ हात. आणि सगळ्यांनी भजन गायचंय. जो भजन म्हणणार नाही त्याला त्यान बाजूवालानी शपथ रे भाऊ, बाजूवाला चिंता राही म्हण रे आप्पा मी उपडी जासो म्हण रे हो काका. आता सगळ्यांनी भजन गायचंय, सगळ्यांनी हाताना टाळी मुखाने नामचिंतन. बाबाजी
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई,
क्या बात है, टाळी वाजवा.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा.
सगळ्यांना भजन गायला सांगितलं होतं, कोणी कोणी भजन गायला खरं खरं सांगा, शपथ एक खोटं बोलायचं नाही. बरं, मग बाकी नाच नाही देवनी काही दरादरी जायला शकत. सगळ्यांनी भजन म्हणायचं अंतकरणापासून, कारण आपला जन्म आहे ना तो भगवंताच्या प्राप्तीसाठी आहे. आपला जो जन्म आहे तो भगवंताच्या प्राप्तीसाठी, म्हणून सगळ्यांनी हाताने मुखाने नामचिंतन केलं पाहिजे. आठे भजन म्हणान सांगू का आठे म्हणतात नाही, आठे भजन म्हणान सांगू का आठे म्हणतात नाही. हो, आठे चांगलं वातावरण आहे बाबा, बाबा लोक बी दिकी राहणार बरं का, नाही तर काय काय गावेस म्हातारा कीर्तनले येतच नाही आते. आणि एक गावनं म्हातारा तसंच होतं, कधी गावमा कीर्तन चाले कीर्तन मा नाही, भजन मा नाही, कधी रामकृष्ण हरी म्हणा नाही, मारुतीरायण मंदिरवर घ्या नाही. आणि तेच म्हातारा स्टँडवर उभं होतं आणि स्टँडवर उभं राहीन गाणं म्हण राहीन तर हे हरी आस्तीने हा यज्ञ रात दारू पिनास मी नशा मा खोताना बोलाव धोके वासती. एक बुका मामो काका टाकसो म्हणतात. पंच्याहत्तर वरीसनी वय मा, पंच्याहत्तर वरीस न म्हातारा म्हण राहीन तर काका हे धोकेबाज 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 वती रती. मला सांगा, आई वय मा जर इथला केडा पाडा नाही आणि पहिले कितला पाडेल होते मग. अरे गाणं कसलंही असू दे आप्पासाहेब, गाणं कसलंही असू दे बापूसाहेब, भाव आपले चांगले असले पाहिजे, कसे नाही का. ए तेरे प्यारे में मैं कान्हा दीवानी हो गई, तुझे देखते ही प्रभु मस्तानी.
मैं काना घर छोड़ा गई.
गाणं कोणतं कराय ना, भाव आपलाच पा चांगला पाहिजे, बरोबर आहे का नाही. कीर्तन मग बसानंतर आपण देवनं भजन म्हणान पाहिजे. आता तरुण भाऊ आटे चांगला कीर्तनले जमेलेत म्हणजे प्रत्येक ठिकाणी जमायला लाग्यात, पण यास बी काय काय पोरेशनी उपाधी अशी आटे भजन म्हणान सांग का आटे म्हणतात नाही. मग यासली एखादी पोरणी जर का व्हॉट्सअपले ब्लॉक कर, मग या पडेल बी तडाना आडे बट्टस आणि पडेल बी तडाना आडे बटीने सांगता या हे पाखरा आजाद केलंय तुला, तू नाही आजाद कर रे भाऊ, तू ना पाखरू ऑलरेडी आजादच होत रे आप्पा. तू पाखरूनी पुरं ठरायला होतं, तुला फक्त मोबाईल रिचार्ज मारान करता दरी ठेवलं होतं बानाट सुरत नाले. हा तिनं पहिलेच ठरवलं होतं, म्हणलं लगीन बुंद्या वेळ आले वाढायला लावसो असं.
तू कथा सांग ना आजाद केलं तुला, उलट तू ना पाखरू ना लग्न करीन तीन वरीस मायस ना, एक वर्ष ना पोरग कड्यावर रास आणि चौक मा बटेल रास, तिना एक वरीस ना पोऱ्याला सांगत बघ भाऊ मामा कसा बसलाय बघ भाऊ. कत जाय तू ना पाखरा. पाखरासाठी म्हणण्यापेक्षा भाव आपले चांगले ठेवायचे. गाणं कोणचं काय ना आपण लगेच मटेरियल तयार करी ठेवतोस. ए नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, देखते ही देखते हवाले ये किया, देखते ही देखते हवाले तेरे ये किया, कानया. आई वय ना पुरुष मंडळीच ना, आता तुमना बहिणीच तुमना गाणं ऐकीस ना असा जीव करस ना पेटान सांग दोर बी लय फिरो भो. या बहिणीसले बॅटे भजन म्हणान सांगू बाबा आटे म्हणतीत नाही आणि लगीन गाणं म्हणाला आहे काही करतीत नाही. बरं त्या गाणं काय तुम्हाला जन्याबाईना लिखेल नाही का मीराबाईना लिखेल नाही, तुम्हाला लगीन गाणं म्हणजे हे कोणी टाकी अंगण मा काट शिलगाय दिसू ती काटलं कितला का दांगडो आहे ना यंदा शिलगाय देणी राव देवा नाही तुम्हाकडे म्हणतस ना पण. हा यास ना गाणं ऐकीस नाही असा जीव करत काय करून काय नाही. अहो केसर ना गाणं ऐकलेत का आपा तुम्ही? मला मटेरियल लागस ना. हा रडी दाखाडो असं माहितीतला करतात चालू आहे ना. हाय डायरेक्ट थोडी कपाशी खोसाल चालीन, पहिले वावर तयार करणं पडत. बाप रे बाप, भलता सत्यानाशी रे भो. हाय म्हण तेच उमदा चालू आहे ना. उंडा मा वावर तयार करटी राहणू, पाणी पडना का खोशीन मोक्या आहे जासू. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
यासना गाणं ऐकू <clears throat> एक बी गाणं तर अर्थात ती आपली संस्कृती आपली टिकली पाहिजे नाही का. आपली संस्कृती लगीन मा गाणं म्हणायला पाहिजे, पण त्या गाणं म्हणत असताना जितला जोरमा म्हणतं तितला जोरमा देऊन भजन बी म्हणत जावा बहिणीस्वन. आटे म्हणान सांगू का आटे म्हणतीत नाही. आणि लगीन गाणं म्हणाला आहे काही करतीत नाही. आटे बसेल बाया कमीत कमी दोन तीन हजार बाया होतीन, बसेल बाया कमीत कमी दोन तीन हजार बाया तापस आहे. या दोन तीन हजार बाईस ना कितला आवाज यायला पाहता विठोबा रुक्माई म्हणान टाइमले. हा तुमना आहे ना परिसर मा म्हणतं अख्खा खेळातले माहीत पड जायला पाहिजे तो भजन चाल राय ना बुवा असं इथला आवाज पाहिजे होता. लगीन गाणं म्हणाल पंधराच बाया अख्खा गाव झोपू देतीत नाही या बहिणी. हा आणि आको अशा लटकते ना म्हण हो म्हण ना हुकाव ना हुकाव ना. आणि मग म्हणतीस द्या हे वांगा मा वांग डबल वांग कोणती मारी येवनले उफट टांग लैरी. हाय म्हणा उद्धार होई जाय तुम्ही.
आको एक केसरनं गाणं ऐकले मी. हे कोण पडी व बेमार डॉक्टर देखने को आया, लड्डू लाया न पेड़ा लाया, हो गई खाने को तैयार. एक रोज असं डोकं फिरणं आप्पासाहेब, गाणं ना अंतराच बदलाय टाका म्हणे. कोण पडी वो बेमार ने डॉक्टर देखने को आया, लड्डू लाया न पेड़ा लाया न वो म्हणा बापरे, मी अंतराच बदलाय टाका बाबा. गो लाया लेनक लाया, हो गई खाने को तैयार, लड्डू लाया न पेड़ा लाया. आई म्हणा अरो दारू जाई तुमना तुमना एक एक गाणं ध्यान माय आणि एक बी गाणं खरं राहत नाही. तुम्ही ते एक गाणं म्हणतेस बहिणी म्हण कोणतं, हे नवरीना बाप गोडे उना वाजा गैरत उना आणि मोती पैरत उना, खरं रास का बहिणी म्हणते? मोती पैरत उना तो नवरीना बाप घोडे उना आणि वाजा गैरत उना आणि मोती पैरत उना, खरं आहे ते. तो याज ना बोचकत बाचकत उना आणि I my सांगस मोती पैरत उना, एक नंबरनी लब्बड जात रास राई. तेवढं बरं आहे आखो वाजगावण्या बाया नाहीत तशा. खरं तर हे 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 थोडं विनोद म्हणून बोलतो बरं मी. तुमचा अधिकार लई मोठा आहे बरं का माझ्या माया बहिणी हो. तुमले बोलसू इथला रविकिरण मोठा नाही शे. तुमचा अधिकार किती मोठा आहे सांगू का? नारी की निंदा मत करो यारो, नारी रतन की खान. नारी की निंदा मत करो यारो, नारी रतन की खान. जिस नारी से जन्म लेते हैं प्रभु भगवान, प्रभु रामचंद्र भगवान, नाही का? म्हणजे प्रत्येक भगवंत तुमच्या पोटी जन्माला यायला तयार असतो. हो, भगवंत तुमच्या पोटी जन्माला यायला तयार असतो. मग माझ्यासारख्या लेकरांना तुम्हाला काय बोलावं? पण एक विनोद म्हणून सांगणं आणि त्यांना मायबी काहीतरी संदेश देणार आहे माले, मनीषीन मी बोलस. ऐका, तुमना गाणाच मला बाडी राग नाही या तुमले मन बोलेल ना, नाही ते वायबार मरी जायचो उन्हान बट आमना सांगे घ्या सत्यानाश होई जा. राग नाही या बहिणी सण तुमले पक्क ना? देखा आप्पासाहेब बठ्ठ्या बाया सांग ना बोला म्हणे महाराज. बाकीने बाया मन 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 मा बोल बोल आमले माहिती तू नीचच ये, तू बोलशीच बोल. इथल्या बारी बायात बिचाऱ्या. हो खरंच राग नाही करत ना बहिणी सोन, बोलू ना म्हणे माया बहिणीसले पक्क माहिती अहो बोलस नाव काय खरं बोलत नाही भो. अहो फक्त विनोद मनीषीन बोलस, आसानसाठी बोलस मनीषीन. जसं लेकरुनी भाषा मायले कडस ना तशा म्हणे माया बहिणीसले काना देशण्या बट्या मायासले समजा साव काय खरं बोलत नाही, आसानसाठी बोलस भो मनीषीन बिचारे असे असे ऐकिले तीस. <laughs> मी तिथले लबाड लुबाड गणत बोललेस तरी अशी देतीस. आई तुम्ही बोलता का बरं? घर जाईन तीन दिन जेवण ना टाया बटाव नाही तुम्हाला. हा मी पोऱ्या बहीण बोलत म्हणा बडत की जास. हो कारण पोरगा जरी बोलता येत नसेल ना मायकडनं त्यानं काकर मागितलं तरी माय बरोबर भाकर देस, कारण पोऱ्यानी भाषा मायलेच कडस म्हण्या काना देश ना माय असले माहिती हा वासांसाठी बोलस खरं ना बहिणीस्वर. बोलू ना मग, बोल बोल.
पक्का ना बहिणी सोन, राग नाही करत ना मायच्यान? पक्का ना? मागे बसेल मावशीन तर राग नाही करत ना? पक्क पक्क ना? <laughs> खरं सांगू का बहिणी होन, तुमने जातपुरी लबाड रास, एक नंबरनी लबाड जात रास आहे मायच्यान कधी. यास ना गाणाच मला लबाडी. हो, यास ना गाणं ऐकू गाणाच मला लबाडी. मग घरमा तरी चांगलं वातावरण राहीबो, घरमा बी लबाडीत रास. तुम्ही यांना पाहिन त्यांना पाहिन पैसा जमा करा, खिसामा पैसा टी द्या, संध्याकाळी खुर्ची शर्ट खुंटील टांगी द्या. तुम्ही जेवण करले, तुम्ही झोपिल्या, तुम्ही रजावर उतरनात का मन माई ड्युटीला चालू असतो तुमना खिसा जामला. तुमना टीएल पैसाच म्हण पाचशे उपाड दे, सकाळी मग चेक करा पाचशे कमी वाट राहणार, बाईले विचारा <laughs> काय पाचशे कमी वाट राहणार, आको उलटा चोर कोतवाल को डाटे वरतेन रास आहे मायनं. तुमले अक्कल नाहीये, मोबाईल काढा मग कुठे पाट टाका होतीन तुम्ही. ओ म्हणा बापरे बटा बरोबर आहे घ्यात पाचशेच गई घ्यात, मी इथला उलगेल वावर आहे, इथला बारट सुरत नाही मी. तुमना पाहिन पाच पाचशे जमा करस मस्त रक्षाबंधनले जास्त दोन ग्राम सोनं बनायलेस, आपला हातमाटी देस, आपले सांगस मनभावनी काय नाही मला कानमाना बनाय देणार. आपलं डोकं काम करत नाही. मांगला फाडा मागे तू याला चाले दूध सापडे नाही, यान दोन ग्राम सोनं लिहिणं कसं झालं? तुमले वाटस का बोलूस तर गाणाच मला लबाडी, घरमाज लबाडी, हा गली आली मा सुद्धा लबाडीत रास, गली आली मा काय लबाडी रास. ते बंगला वै ग्या, गेट वै गे मनीषन बरं वै गे. पहिले मोक्या वट्टारा आहेत आणि असा समोरासमोर घरी राह यांशी वहिनी का त्यान माईल भराल बलायली सो म्हणे. हा त्या आई बहीण घरमा काम आवराला चालणे गे तोपर्यंत ते पोरग शी करीश नाही उठीन त्यान घरमा घुशी गे. बाई बाहेर उनी माय म्हणे पिंट्यात निंग्या म्हणे, ताई तुमना पिंट्या आठे शी करी घ्या म्हणे. माय होतो ते घरमा की राय ना म्हणे. हो ताई तुम्ही हिंद केल्या म्हणे. बाई एवढी बाई सांग राहिनी देखाल उनी मग देखीच नाही तरी हा म्हणले आलं पाहिजे ना, इथली लबाड रासायचा. ती बाई म्हणे ताई दकिल्या आणि तो शी कर जायले म्हणे. दखाल उनी दकेलवर सुद्धा सांगे माय हो म्हणा एवढचा पोऱ्याना काय कार करसो म्हणे, तो का असा कलर ना आगस का हो म्हणे. कितली लबाडी हो, कितली लबाडी महाराज. हा गानास मा लबाडी, घरमा लबाडी, गली आली मा लबाडी. मग तुम्ही मौतमा जातीस बहिणीस वन. हा आत्ते उना महाराज मूड मुद्दावर तुम्ही मौतमा जातीस गाड्या करी करीस नी गाडी माई उतरतास तोंड जाकेन रडते ते खरं रास का बहिणी सोन? ओ सोन चिडी सोन खरं रास ते. गाडी माई उतरताच रडतीस तुम्ही, तो मरणारा म्हातारा पोरणीसाठी जर माय रडत असेल, बाप रड मायबापसाठी पोरगी रडत असेल ठीक आहे, किंवा कोणीतरी तरुण मरेले मनीषीन रडतच ठीक आहे, आपण मान्य करलीस होत. पण एखादा म्हातारा मरता मरत नाही घरना सांगतो वय ना तुम्ही का चिठ्ठी दवाडी टाकी, इथला रावण्या करता त्या म्हातारास ना मरान करता. आणि तसारा म्हातारा मरेलवर तुम्ही गाड्या करीन जातीस त्या म्हातारांसाठी रडते ते खरं रास का बहिणीस?
तुमनं ते रडणं जर खरं रास, गाड्या करी करी जाती तोंड जाकी जाकी रडतीस, त्या म्हातारा इथलं जीव होता बहीण तू ना. मग उतरान टाइमले ड्रायव्हरले का बस सांगत भाऊ मन चप्पल मधला शीट मा घालते भाऊ. मग तू ना त्या म्हातारा मा जीव होता का चप्पलच मग काकू खरं सांग. एक नंबर लब्बड जात रास आहे. तेवढं बरं आहे आको वासगावल्या बाया नाही तशा. बट तताना सांग राहिनो बहिणी जटे तुमनं कोण राहत नाही तताना. हो. रडाने यशनी पद्धत मी पुरं बार काय ते ना अभ्यास करायची या गोष्टीसवर. काय काय बायात ना गाड्या करी जातेस ना गली आली म्हणे भाऊ म्हणे दोन चार बाया राहतीसच संगे. एक बहीण आता ना दरस, एक बहीण आता ना दरस, आई बहीण ना डोळ्याला पदर रास आणि गली माही रडत रडत चालतीस. मधमा गटार येस आई बाजूने ताई सांगत बहीण समाय बरं पुढे गटारे मला दिखी राय ना चाल द्या तुम्ही. म्हणजे तो तोंडले पदर लायल्यावर सुद्धा गटार दिखी राय आणि खरं रडा मग येते का काकू तुला. एक नंबरनी लब्बाड जात राहत ततान्या बाईशने. हाटे ना काहीच सांगाव नाही भाऊ, बुक्या बुक्या गोमालाय राय नु. कोण भरेल गरमा दाती घालली यासनं रडणं. <clears throat> आणि तुम्हाला सांगतो तरुण बहिणींना बरं का, रडणं शिकिल्या जी बैल रडतायस तिने इथलं वजन रास ना खायले येऊन ताट सारखाय देऊ, आंघोळ करीव बाथरूम माहिनी घेऊ जिलपटीन ते दोयास करीन. जी बहीणले रडतायस नाही तीन दिनभर चहाच राहून का बशात दोय राहून. म्हणून सगळ्या बहिणी तरुण बहिणींना सांगतो रडणं शिकिल्या. कारण आमना दोंडाईचा मग प्राध्यापक मरणा बायको प्राध्यापिका होती, सर मरानंतर मॅडम नुसती फुंडी फुंडी रडी. गली आली ना बाया म्हणे मॅडम असं फुंडी फुंडी कितल्या बी रडण्यात ना लोकेशले पटणार नाही, मग सबदे सबदे रडा म्हणे. आता मॅडम कधी रडेल नाही हो, प्राध्यापिका होती मॅडम आणि सर मरेल होता. मॅडम म्हणे सबदे सबदे रडणं पडी, मग तोंड जा की रडा म्हणे मॅडम. मग मॅडम सर नाही करता रडायला लागणे, ओ बाई माझा आप्पा ओ म्हणा बाप. म्हणतं मॅडम तू नको रडू बहीण म्हणतं, कोणीच नाही उन्हात तरी चाले आपण तंगडील दोर बांधी एकला फेक दिसू मी, तू नको रडू म्हणतं. नवरान करता असं रडणार ओ बाई माझा आप्पा हो म्हणतं, नको आप्पान पहिले उपडी जाशी मॅडम म्हणतं तू. ते रडता यावायला पाहिजे नाही का. जी बाई रडतायस ना तिने इथलं वातावरण रास ना, जी बाई रडतायस ना ती बडी बडी रडा रडा मा भाऊ जाय ना काटा काढल्यास. हा हो रडता यावायला पाहिजे, बरोबर आहे की नाही हो. आणि इथलं पटाडीच नाही रडतीस ना या बाया, हेच ना सर रडाना बी सांगा ना आप्पा माले अभंग नकाल्या महाराज नाही सर रडणं सांगा तरी सुद्धा सांगसू मी हो. आणि ते मटेरियल अशी बसात ठेवले मी रडाना. कसं आहे ना उद्या उठीन आई जर बंद पडणं तर ना वकाले यावाल बरं आहे भाऊ, कारण पुढे पुढे आता पुरीले रडता यावा नाही हो. मला फक्त सांग द्यावा ना कितला का नीच दल्ला राय ना, कितला का नीच म्हातारा राय ना, यांना चांगलं रडजात महाराज बारी बारी रडसू मी. कारण तुमनं इथलं मटेरियल आहे ना कितला का वायबार म्हातारा मरे ना. बाईनं पहिलं नवरान करता पहिलं वाक्य रास मना राम राम आहे तू नाव. हा यांना महिना मा सतरा मुक्काम बियर बारवर राहत अहो तू ना राम आहे शिलगाय दे आले तता राम. व माय मना झोपाय आंबा कसा कानी वई गया ना मना देव म्हणत सर काकू त्या आंबा काल दाबाईन मर जाशी तू.
झोपाया आंबा, अरे रे झोपाया आंबा, अहो तू ना झोपाया आंबानी कधी वाजत नाही जांबा, पण रणनं इथलं पठाडीच निराश ना. बाप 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 नाही साधं काम. आमना दोंडायचा एक म्हातारा मरण बाप गोंधळ मा काता काता उपडी गे. <clears throat> आई वैरायनी शूटिंग वैरायनी चालू आहे. मग दोंडायचा ना नाही मरणा भाऊ. या व्हिडिओ व्हायरल होई जातं. एक रोज पंचवीस तीस म्हातारा गाडीन पुढे आडावा घ्या, तो अख्खा दोंडायचा आणि एक निलाई म्हणे महाराज. मग दोंडायचा ना नाही होता, तताना म्हातारा होता. जडे मन बी कोण राहत नाही तताना म्हातारा. हा गोंधळ मा खाता खाता उपडी घ्या. कधी भजनले नाही, कधी कीर्तनले नाही, कधी मंदिर मा उना नाही, कधी देव दर दर्शन लेऊना नाही, कधी भगवंताना नाव लिहिणं नाही, पण मात्र गोंधळ सोडे नाही म्हातारा. तुमनाकडे वस का गोंधळ? ड्युटी बुदलीवाला होती ना तुम्ही? हा हा सारखंच ना मग दिवट्या बुदल्या ना. हा आमनाकडे गोंधळ म्हणतस, तुमने दिवट्या बुदल्या राहतेस. हो खाणार ना इथला नेतात रास ना, फक्त गावमा निवतं यायला पाहिजे. बकरा मरेले पण निवतय, बाकी ना ती इथला उलगेल राहतं ना. बाईले सकाळी मग सांगते तई म्हणा नको रांजो, बाई सांगा सावं ते संध्याकाळी नाही व दोन्ही टाइम ना तटेत मोडली सू. बाकी ना ती इथला बानाट राहता ना, दुपार ना की सामान निंबू लई लई फिरतस म्हणतं. तेवढं बरं आहे. आको वासगाव म्हणायत ना तसा. तुम्ही ते बोलता बोजान मग नाही मंदिर आहे ना. मग वासगाव मा म्हणा कमीत कमी वरीस मग दहा मुक्काम राहतं. हो नाही गाव चांगलं दिखी राय ना तुमनं, बटा माडकरी दिखी राय ना, सर्वात माडकरी आहेत ना. हा म्हणद्या मी तर आता <clears throat> इंग्रजच सोडेले मला आता. गोंधळ मा खावाल बसणं म्हातार <clears throat> आणि वाडपी पोरे वाडी राहतात. बाकी ना इथला सुट्टस ना त्या थोडंफार पिएल पोरे पिएल माणसे पिएल राहतस ना, त्या वाडपीसले ऐ खालते काढ खालते काढ ऐ. तो पोऱ्या सांगा हो बार काय नाही रे, तू काढ रे खालते काढ रे. हो भाऊ आईकडे चुलावर राय की बट गई गे रे आपा. म्हातारा नाही चाले दोन पीस उन्हात एक चांगलं होतं एक हड्डी होती खाणाऱ्याले चांगलं समजस होय हड्डी ना मधमा मटेरियल रास. हड्डी माना मटेरियल वडाल घ्या म्हातारा, हड्डी माना मटेरियल वडाल घ्या, हड्डी बोलली नाही म्हणतो चालू पंगत मा पाहिलं हड्डीनात ओनी गुचकीन घ्या पुचकी. हो म्हातारा मरी घ्या. वाडपी पोरे म्हणे याला गरमा चिलगाव रे, नाही तर आपला चोरी दपी बादली भर काढेल खावा माय आंदी म्हणे. त्याला गरमा टाका म्हातारील म्हणे तुना म्हातारा घ्या. मग म्हातारी म्हातारांसाठी म्हातारीला माहित होता नीचच होता तो, पण आता मरानंतर चांगलं चांगलं रडणं पडी नाही का, म्हातारी रडस म्हातारांसाठी. हे मनाराम हो माय मनाराम का पंढरपूर फिराले ग्यात ना मनाधनी, मनाराम का आळंदी मा भजन करी रायनात ना मनादेव.
मला ते गणच जागती जोत बघत नाही, माय कापर बरं आहे पण काय करू म्हणतं. अहो पंढरपूर फिरायला जाई, अहो गावमान गावमा कीर्तन ऐकायला आणि बोरा बोटा, अहो पंढरपूर जाई का, पण म्हातारी नुसतं लबाड रड राहते. पण या मग आपली काही नुकसान नाही भाऊ म्हणतं. म्हाताराला आंघोळ देवाय की उचलान गाई, आणि मग म्हातारी सांगस मना राम ओ my म्हणा राम ना तोंड मा तुळसी ना पाला तरी गाला ना मना देव. मी बटा मानचेच माय आवाज दिना इतुना राम ना तोंड मा कोंबडी ना पीस टाकूची देना मनी काकू. काबर म्हणे महाराज म्हणतो यांनी आयुष्यभर फार रमण्या कोंबड्या खाद्या, त्याला तुळशी ना पाला ना कितला गुण लागावशे. आते जवळ तुळशी माड घालायला पाहिजे तवळ तुळशी माड घाली नाही, आता तुळशी ना पाला नाही, अख्खा तुळशी वृंदावन बी यांना तोंड मा खूपशे दिनं तरी यांना उद्धार होणार. जीवनाचा उद्धार करून घ्यायचा असेल तर गळ्यामध्ये तुळशी माळ धारण करावी लागेल, व्रत एकादशी करावं लागेल, त्याच्याशिवाय जीवनाचा उद्धार नाही. आणि हे इतकं फिरवून फिरवून सांगतो ना, तर तुम्हाला माझी विनंती असेल की आपण हिंदू धर्मात जन्माला आलोय, आपली संस्कृती मुक्या प्राण्यावर दया करणं ही आपली संस्कृती आहे. जोपर्यंत तुम्हाला मुक्या प्राण्यावर दया येत नसेल तर तुमचा जन्म व्यर्थ आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
खानपेन चांगलं राही ना का संस्कार चांगला राहतस, एवढं ध्यान मा ठेवा ना. जैसे खावे अन्न वैसे होय मन, जसं प्याल पाणी तशी निघेल वाणी, म्हणून खाणं पिणं चांगलं ठेवा. तुमना पोरगाना पायमाना काटा तुमले सैन होत नाही, तुमना पोरगाना अंगमाना ताप तुमले सैन होत नाही. नुसतं पोरगा आजारी पडले तरी रातभर जागतीस बहिणीस वन. आणि दुसरा न बच्च तू नवरा कापेशी लय आणि तू कुशाल राहतीन कावाडस माय. कुठंतरी हे बंद झालं पाहिजे. आपण हिंदू धर्मात जन्माला आलोय, मुक्या प्राण्यावर दया करा, घडलेली सेवा जगाच्या मालकाच्या चरणी समर्पित. ज्या संतांनी मला तुमच्यापर्यंत निरोप सांगायला पाठवलं त्या संतांचा अदुगर भजन गाव्यात. त्या सावता महाराज असतील, नाथबाबा असतील, संत चोखामेळा असतील, संत मीराबाई मुक्ताबाई जनाबाई असतील. नाव कोणाचं सुटतंय? ऋषिकेश बाबा, ज्ञानेश्वर.
स्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर. कृपया भाविकांना विनंती, पाच मिनिटं खाली बसा. बसा बसा, अहो पाच मिनिटं बसा खाली, अजून कीर्तन संपलं नाही ना.
शेवट घ्या शेवट. विठ्ठल जय जय
जय जय
हॅलो हॅलो.
विठ्ठल.
विठ्ठल. बोलिले कोणी
लेकुरे वेडे वाकुडे उत्तरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
नाही उच्चारिला अधिकारी आपुला तुका म्हणे ज्ञानेश्वरा विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम तुकाराम पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज की जय.
कोणी जागेवरून उठू नका. रामकृष्ण हरी.
खानदेशरत्न ravikiran maharaj donadaicha यांनी आपल्याला आपल्याच भाषेत म्हणजे खानदेशी भाषेमध्ये आपले समाजातील वेगवेगळे वास्तव जे आहे ते प्रखर वारणी सडेतोड शब्दात आपल्याला सांगितलेलं आहे. महाराजांचे मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. महाराजांची प्रसन्न अशी प्रसन्न असे व्यक्तिमत्व, सुंदर असं व्यक्तिमत्व आपल्याला भारावून टाकणार आहे. महाराज बहिणाबाई जुन्या काळामध्ये आपल्या खानदेशी भाषेचा, अहिराणी भाषेचा प्रचार करत होते. आज आपण आपल्या खानदेशी अहिराणी भाषेचं संपूर्ण जगभरात एक नावलौकिक मिळवत.